949 ऍक्ट रद्द झालाच पाहिजे. महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत बुद्धांचा, तथागत बुद्धांचा, छत्रपती शिवरायांचा.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी कलशाचे पंचशील बुद्ध विहारात मटाणे नगरीत आगमन. दिनांक 5/3/2025 रोजी पंचशील बुद्ध विहारात व पंचशील बुद्ध विहारात फाउंडेशन मटाणे यांच्या संयुक्त विद्यमानाने संदेश भूमी रक्षण व संवर्धन कृती समिती धुळे यांच्या वतीने मटाणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी कलशाचे पंचशील बुद्ध विहारात मटाणे येथे दिनांक 4/3/2025 रोजी विराजमान करण्यात आल्या व दिनांक 5/3/2025 रोजी पंचशील बुद्ध विहारात ते मटाणे नगरीतून अस्थी कलशाचा रथ पूजनीय भंते आनंद थेरो यांच्या उपस्थितीत मटाणे नगरीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संदेशभूमी संरक्षण कृती समितीचे आनंद सौदाणे, विजय भामरे, रथचालक पगार यांनी मोलाचे सहकार्य लाभले. मटाणे नगरीतून मिरवणूक मोठ्या बौद्ध उपासक उपासिका, लहान बालके व पंचक्रोशीतील बौद्ध उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणूक शांततेत पार पडली व भंते आनंद थेरो यांच्या धम्मदेसनेनंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली व दिवसभर अस्थि कलशाचे दर्शन सर्वांसाठी खुले करण्यात आले. रथाच्या स्वागतासाठी मटाणे, वरवंडी, देवळा, कळवण, देसराणे, रवळशी, मोगभगणी, नाकोडे, अभोणा आदी पंचक्रोशीतील बौद्ध उपासक, बौद्ध उपासिका उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भंते आनंद थेरो. आम्ही धुळे संदेशभूमी इथून बाबासाहेबांचा अस्थि कलश या मटाणे गावामध्ये यांनी आमंत्रण दिल्यामुळे या ठिकाणी हा अस्थि कलश दर्शनासाठी आणलेला आहे आणि सर्वांनी भगवान बुद्धाच्या, बाबासाहेबांच्या अस्थी आहेत, त्या बाबासाहेबांच्या अस्थिचं सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे. इथं माझी धम्मदेशना बी झाली, गावातून रॅली बी झाली आणि इथले बरेचसे लोकांनी खूप प्रतिसाद दिला. महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, बालक बालिका असेल, सर्वांनी एक आम्हाला पाठिंबा दिलेला आहे की संदेशभूमी, जे धुळ्याची संदेशभूमी बाबासाहेब थांबले होते त्या ठिकाणी आणि ते स्मारक राष्ट्रीय स्मारक घोषित व्हावं याच्यासाठी आमचा हा संघर्ष आहे आणि या संघर्षाला ह्या मटाणे गावाचा 100%, 100% प्रतिसाद या लोकांनी गावी दिलेली आहे आणि म्हणून आम्ही त्यांचं समर्थन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, मंगलकामना करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय.
सैंदाने, अध्यक्ष, संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती, धुळे. 31 जुलै 1937 रोजी भारतीय घटने शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका कोर्टाच्या कामानिमित्त धुळ्यामध्ये आले होते आणि बाबासाहेब आंबेडकर जे ज्या शासकीय विश्रामगृहामध्ये थांबले होते त्या शासकीय विश्रामगृहाला शासनाने स्मारक घोषित करावं, कारण शासनाने 12 ऑक्टोबर 2017 रोजी एक शासन निर्णय काढलेला आहे. त्याच्यामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले असतील, त्यांच्या जीवनाशी ज्या काही घटना घडल्या असतील किंवा जे काही ठिकाण असतील, अशा सर्व स्थळांना महाराष्ट्र शासन हे स्मारक म्हणून घोषित करेल आणि त्याचा विकास करेल, अशा पद्धतीचं शासनाने GR काढलेलं आहे. या GRनुसार आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत आहोत. गेल्या 2016पासून आम्ही संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समितीच्या वतीने आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे. या आंदोलनाकरिता आज आम्ही देवळा तालुक्यातील मटाणे या गावामध्ये आलो होतो. त्या ठिकाणातील गावकऱ्यांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे आणि त्यांनी शासनाकडे देखील, नाशिक जिल्ह्याकडे देखील त्यांनी ते मागणी ते करणार आहेत की संदेशभूमीला शासनाकडून स्मारक घोषित झाले पाहिजे. धन्यवाद. जय भीम.
आज मटाणे नगरीमध्ये पंचशील बुद्धविहार फाउंडेशन यांच्या विनंतीला मान देऊन संदेशभूमीचे संवर्धक आदरणीय आनंद सैंदाणे साहेब आणि त्यांची सगळी टीम वंदनीय भिक्खू आनंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली महामानव विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिंचा पवित्र कलश घेऊन मटाणे नगरीमध्ये आले. मटाणे नगरीतील तमाम उपासक उपासिका, कळवण आणि देवळा तालुक्यातील सर्वच खेडोपाड्यातील उपासक आणि उपासिकांनी इथे येऊन महामानवाच्या अस्थि कलशाला मनोभावे अभिवादन केलेलं आहे. तो अस्थि कलश मटाणे नगरीत आलेला असताना मटाणे नगरीतील पंचशील बुद्धविहारातून सर्व मटाणे नगरीमध्ये अस्थि कलशाची मिरवणूक काढण्यात आली. याच्यामध्ये लहान उपासक उपासिका आणि सर्वच मोठ्या आनंदाने सहभागी झाले आणि सर्वांनी कलशावरती फुलं उधळून कलशाचं स्वागत केलेलं आहे. महामानवाच्या अस्थि कलशाला विनम्र असं अभिवादन केलेलं आहे. भारतीय संविधानाचा जयघोष केलेला आहे, संदेशभूमीचा जयघोष केलेला आहे, पंचशील बुद्धविहाराचा जयघोष केलेला आहे. त्याच्याच सोबतीला महाबोधी बुद्धविहार मनुवादांच्या तावडीतून मुक्त झाली पाहिजे अशी एकमुखानं मागणी केली आहे. तशी घोषणा पण करण्यात आलेली आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, हा धम्माचा गाडा ज्या पद्धतीनं संदेशभूमीचे सर्व कार्यकर्ते आनंद सैंदाणे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी चालू ठेवला आहे. बाबासाहेब आंबेडकर ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी ती भूमी आमच्यासाठी पवित्र आहे, ती माती आमच्यासाठी पवित्र आहे. तिथे शासनानं त्याच्यासाठी निधी देऊन त्या भूमीचं संवर्धन करावं, त्या भूमीला विकसित करावं अशी मागणी कळवण आणि देवळा तालुक्यातील तमाम उपासक आणि उपासिकांच्या वतीनं आम्ही शासनाकडे करीत आहोत. आणि संदेशभूमीच्या विकासाच्या मागणीला आमचा सर्वांचा एकमुखानं या निमित्तानं पाठिंबा आम्ही आनंद सैंदाणे साहेबांकडे दिलेला आहे. त्या सोबतीला महाबोधी बुद्धविहार मनुवाद्यांच्या तावडीतून मुक्त होण्यासाठी आम्ही घरोघरी जाऊन 2000 सह्यांचं निवेदन माननीय राष्ट्रपती साहेब यांना नाशिकचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून, पंचशील बुद्धविहार फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सुपूर्द केलेला आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे.